वणी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक दोन ब इतर मागास प्रवर्गातून शिवसेना उमेदवार राजूभाऊ तुराणकर, राजू किसन तुराणकर आपल्यासोबत आहेत. राजू तुरा किसन तुराणकर यांना आपण अ, थोडक्यात जाणून घेऊ त्यांचं काय अ, कारकीर्द राहिलेली आहे आणि आतापर्यंत त्यांचं काय कार्य झालेलं आहे.
नमस्कार, मी राजू किसन तुरानकर, प्रभाग दोन ब मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. यामध्ये माझे बौद्ध चिन्ह मशाल आहे. मी मागील दोन हजार सहा ते अकरा या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने नगरसेवक होतो. या पाच वर्षाच्या काळामध्ये प्रचंड अशा या आमचा नवीन प्रभाग, नवीन वस्तींचा प्रभाग असल्यामुळे या ठिकाणी प्रचंड अशा नागरिक समस्या होत्या. सर्वात प्रथम म्हणजे पाण्याची समस्या, स्ट्रीट लाईटची समस्या, रस्त्यांची समस्या. यामध्ये जैन लेआउटचा भाग होता, त्यामध्ये अतिशय भयानक पाण्याची टंचाईची, लोकांच्या घरामध्ये पाणी पोहोचत नाही. आपण प्रचंड मेहनत घेऊन त्यामध्ये त्या परिसरामध्ये पाणी पाणी व्यवस्था व्यवस्थेमध्ये वितरण व्यवस्थेमध्ये सुधारणा करून पाणी घराघरापर्यंत पोहोचवलं. त्यामध्ये त्या परिसरामध्ये स्ट्रीट लाईट नव्हते, आपण स्ट्रीट लाईट पोहोचवले. एकंदरीत आपल्या कारकिर्दीमध्ये प्रचंड अशी संघर्षमय आपल्याला त्या कारकीर्द राहिली. प्रशासनाशी झगडावं लागलं, कारण छोट्या छोट्या गोष्टीसाठी मला नागरिकांपर्यंत पोहोचवावं लागत होतं आणि प्रशासनाचा मला झगडून त्या ठिकाणी कामं करावं लागले, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अ, राजूभाऊ, आता स- ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक म्हटल्यानंतर सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहे, वीज, रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य, अशा समस्यांसाठी तुमच्याकडे काय उपाययोजना आहे आणि तुमच्यावर काय अ, त्यावरती सोल्युशन देऊ इच्छिता किंवा शकता?
निश्चितच माननीय आमदार संजय भाऊ देरकर हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि त्या रूपाने आम्हाला एक कणखर असं खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक लढवित आहे. त्यामुळे आणि डॉक्टर संचिता नगराळे ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे, निश्चितच त्यांचा उमेदवार विजय जवळपास निश्चित झालेला आहे. त्यामुळे प्रभागामध्ये जर जनतेने मला मतांचा आशीर्वाद दिला तर एक आमदार, नगराध्यक्ष आणि नगरसेवक या पद्धतीची सांगड बसेल आणि निश्चितच त्या वार्डाचा आपण विकास करू. ज्या गंभीर स्वरूपाच्या मागील वीस वर्षाच्या काळापासून या प्रभागामध्ये गंभीर अशा समस्या पडलेल्या आहेत, प्रचंड अशा मागील वीस वर्षाच्या काळामध्ये समस्या निर्माण झालेल्या आहेत. सातत्यानं कोणी एक त्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं आहे केलेलं आहे. त्यामुळे त्या ज्या समस्या त्या गंभीर स्वरूप आलेल्या आहे, त्या समस्या निश्चितच आम्ही या अशी जर सांगड बसली आम्हाला निवडून तर आम्ही त्या सोडू.
अ, तर जाता जाता अ, राजू किसन तुराणकर, आपण अ, मतदारांना काय आवाहन करू अ, इच्छिता?
मी प्रभागातील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करू इच्छितो की मतदानाचा आशीर्वाद मला द्यावा, मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनी प्रचंड बहुमताने आम्हाला विजय करावा असे मी आवाहन करतो.